सांगतो, लक्षात ठेव. जे काय आपण आता इथून पुढे जे काय करतोय मग तुला पण पुढं करता येत. आपण पहिला लाटला घरी बाण लाटला अंबाबाईचा, बाण पोत अंबाबाई अडायचा पोत असतो तो, तर तुला परडी द्यायची म्हणून. त्यानंतर आपण आता काढली पाच पावली. पाच पावली कशासाठी असते तुला सांगतो. पाच पावलीचा अर्थ असा आहे, पाच पावली यासाठी असते तुझ्या घरात देवदेवाचा कार्यक्रम आहे. देवदेवाच्या कार्य या कार्यक्रमासाठी तू कसं तुझ्या सगळ्या नातेवाईकांना आमंत्रण दिलं, फोनवर सांगितलं, कोणाला जाऊन सांगितलं. तसंच जसा मान माणसाला मानपानासाठी म्हणून माणूस रुसत असतो, तसं देव पण मानपानासाठी रुसत असतो. तो कसा तुझ्या घरी देवकार्य, देवकार्यासाठी देव तुझ्या घरी आला पाहिजे म्हणून असा निसता नाही का घरी काय केला कार्यक्रम तसा येत नसतो, मानपान घेऊन येत असतो. मानपान म्हणजे ही पाच पावली म्हणजे देवाला तुझ्या देवकार्यासाठी तुझ्या गादीवर बोलवणं, यासाठी पाच पावली असते. यासाठी पाच पावलाचा नाही का आपण पाच पावली करतो त्या कारणासाठी. ते पाच पावली करत असताना आपण ते गोडव्याचे निवेद मांडलेले आहेत. म्हणजे तुझे काय तुझ्या घरी देवकार्य असताना बाकीच्या देवांना सगळ्या निवेद बोलणं केले बरोबर. एखादं नाही का एखादं चुकून राहिल्या सायल्या देवाला चुकून एखाद्या आपल्या हाताने राहून जातं नाही का, तो राहावा नाही म्हणून ते सगळं नैवेद्य गोडव्याचे ते त्या राहिल्या सायल्या देवांना मिळून जातं. राहिले सगळ्या देवांचा राखणदार म्हणून आपण एक तिथं मांडलेले, ते सगळ्या देवींचा राखणदार, राखणदार म्हणजे नाही का सगळे राखणदार आले, त्यामुळे एक त्याला आपण तो नैवेद्य मांडलेला आहे. राखणदाराचं देवकार्य करत असताना राखणदाराचं मानपान देत असताना कोणी कोंबडे बकऱ्याचा नाही का कोंबडे बकऱ्याचा कार्यक्रम करतात, कोंबडे बकरं देतात. लोकांचा असा गैरसमज आहे की कोंबडं बकरं कापल्याशिवाय देवाचा कार्यक्रम होत नाही, देवकार्य होत नाही. असं काय नसतं. देवकार्य करण्यासाठी गोडव्याचं देवकार्य जरी केलं तरी होतं. उलट गोडव्यावर देवकार्य चांगलं होतं, टिकठाव चांगलं होत नाही. आणि टिकठाव कुणी करू पण नाही, कारण की का आपल्या शास्त्रामध्ये कुठल्याच प्रकारे पशु हत्या लिहिली नाही, कुठल्याच प्रकारची पशु हत्या आपण करायची. इथून पण लक्षात ठेव, तू जरी कोणा देवकार्य करशील तिथं पशु हत्या असेल ते रामराम करायचा, पशु हत्या आपल्याला करायचं नाही, कारण की कुठल्या शास्त्रामध्ये देवाला ही बळी लिहिला नाही बरोबर. तेव्हा आपल्याला देवाच्या नावाने बळी द्यायचा नाही. जे तुझ्या देवकार्यामध्ये जर आता बकरा असताना तर शंभर लोक अजून जास्त पब्लिक झाली असती, ती कशाला खाण्यासाठी दोन नाही का चार लोक कमी असू दे कार्यक्रमात, बरं ते चांगलं सुंदर स्वच्छ असावा. बकरं कोंबड्या असलं ते दारूवाले आलेच बरोबर ना, चार बाटल्या पिऊन येते आणि अजून देवरातील साईडला बरं तेच नाचतील बरोबर आहे का नाही. त्यासाठी जर गोडव्याचं असलं तिथं भांडणं तंडणं कधी होत नाही. देवकार्य गोडव्याचं असावं, तिथं घरात गोडवा निर्माण होतो. जिथं देवकार्य तिखट असतं तिथं घरात तिखटच होतं. त्यामुळे लक्षात ठेव, इथून पुढं देवकार्य तू काय करशील कुठलंही तुझ्या नाही का शिष्यांचं करशील कोणाचंही ते गोडव्याच करायचं. कोण जरी किती जरी म्हणलं की नाही आम्हाला बकरं लागतं, रामराम करायचं तुमचं तुम्ही कुठलाही देव ऋषी बघा, जो कापत असेल तो खात असेल ते बरं. हे देवाला कापत नाही म्हणून असं का नाही की तुम्हाला खायला बंदी आहे, तुम्ही खायला बिलं तरी चालतं असं काही नाही बरोबर आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टी टेन्शन पहिले नको, देवाला कापत नाही आपण पण खायचं नाही का, तुम्ही तुमच्या ह्याने खाल्लं तरी चालेल, फक्त देवाला द्यायचं नाही. देवाचं नाव लोकांनी नाही का देवाचं नाव लोकांनी बदनाम केलंय, आपल्या धर्माला बदनाम केलंय. बकरे कोंबड्यामुळं आपल्या हिंदू धर्माचं नाव खराब झालेलं आहे, ते आपल्याला खराब करायचं नाही, आपल्याला चांगलं करायचंय. त्यामुळे तू सुरुवात करायची तो पुढचे करतील. आता मी केली म्हणजे तू करणार असं आपण जर आपला मराठी धर्म हिंदू धर्म आपला नाही का असा सुधरत जाईल बरोबर आहे का नाही? त्यासाठी जे बळी दिलाय, लोक बळी म्हणतात ना, तर ठीक आहे. शास्त्रामध्ये पाच प्रकारचे बळी आहेत, त्यातला एक बळी म्हणजे कवळा आहे. पाच प्रकारचे बळीमध्ये ऊस, लिंबू, अद्रक, कवळं आणि चिंच हे पाच प्रकारचे बळी आहेत.
चिंच.
लोकांनी त्या बळीचे प्रकार काय केलं, त्यातला पाच मधला एक काढला आणि ते चार पाय आणलं, म्हणजे बकरं खायला लागतंय म्हणून. चार पायाचं बकरं खायला लागतं म्हणून. चार पायाचं दुसरं पण येतं, कुत्रं पण येतं, कापतं कोणी नाही का, ते खात नाही म्हणून. बकरं वाडाय भेटतं ना, त्यामुळे ते खात्यात. त्यामुळे लक्षात ठेव, इथून पुढला आपला कार्यक्रम सगळा गोडव्याचाच होणार, गोडव्याचाच करायचा. बरोबर मान्य तुला? आता इथून पुढं.